घरगुती व कमर्शियल वॉटर प्युरिफायर मिळतील. मिल्किंग मशीन खरेदी करा फक्त सोळा हजार नऊशे नव्याण्णव मध्ये. आम्ही देत आहोत दहा वर्ष सर्व्हिसची हमी. कडभा कुट्टी खरेदी करा आणि मिळवा तीस टक्के चाळीस टक्क्यांपर्यंत डिस्काउंट. वॉशिंग मशीन खरेदी करा आणि मिळवा वीस टक्के तीस टक्क्यांपर्यंत डिस्काउंट. फॅन, इस्त्री, मिक्सर, शेगडी, चहा केटल अशा इत्यादी यांच्यावर आकर्षक डिस्काउंट. आजच भेट द्या मोर्या इलेक्ट्रॉनिक, सावळज, जय हिंद चौक, मोर्या हॉटेल शेजारी, सावळज. आमचा संपर्क नंबर त्र्याण्णव बावीस सदतीस झिरो चार सत्त्याण्णव, त्र्याण्णव झिरो सात सेहेचाळीस दहा एकोणसाठ.
सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत.
तासगाव येथे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे यांच्या आदेशानुसार शिवसेना बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या सभासद नोंदणीचा कार्यक्रम जाहीर करण्यात आला. आज दिनांक दोन एप्रिल दोन हजार पंचवीस बुधवार सकाळी साडे अकरा वाजता तासगाव येथे शिवसेना बाळासाहेब ठाकरे पक्षाची महत्वपूर्ण बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीसाठी संपर्क प्रमुख, जिल्हा प्रमुख व संघटिका यांच्यामध्ये महत्वपूर्ण बैठक पार पडली. यावेळी सभासद नोंदणी कार्यक्रम जाहीर करण्यात आला. या कार्यक्रमासाठी तासगाव कवठेमहांकाळ संपर्क प्रमुख ज्योतिताई दांडेकर, माननीय सुनीताताई मोरे, सांगली जिल्हा संघटिका माननीय आशाताई पोद्दार, छायाताई पाटील, रेखाताई जाधव, सोनाली भोसले, स्नेहा माळी, मनीषा पाटील, धनश्री मोरे, सारिका मोरे, सारंगी गायकवाड, शारदा गुरव व अन्य महिला पदाधिकारी उपस्थित होत्या. यावेळी तासगाव कवठेमहांकाळ, मिरज, सांगली येथील पदाधिकारी यांना सभासद नोंदणी फॉर्म देण्यात आले व सर्वांना सभासद नोंदणी करण्याचे आदेश देण्यात व नोंदणी करणे महत्वाचे आहे या विषयावर महत्वपूर्ण चर्चा झाली. सर्वांनी आपली जबाबदारी प्रामाणिक पार पाडल्यास योग्य सभासद नोंदणी होतील असा विश्वास उपस्थित पदाधिकारी यांनी व्यक्त केला. देशभरातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आत्ताच आपल्या तेजस्वी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा व पाहत रहा तेजस्वी न्यूज मराठी आणि रहा अपडेट.